आयडिया चा भंडारच्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज लाईव्ह चालू केलेले आहे. आज खूपच लेट झालं आहे, लाईव्हचं टायमिंग माझं निघून गेलेलं आहे, तरीही म्हटलं थोडीशी लाईव्ह घ्यावी म्हटलं, म्हणून चालू केलेले आहे. बघूया कोण कोण लाईव्हला आता जॉईन होते. आणि जॉईन झाल्यावर नक्की सांगा की आवाज माझा ऐकू येतोय का सांगा, का तर कसं व्हायला लागलं थोडासा फोनला काय माहीत नाही, परंतु प्रॉब्लेम होतोयच होतोय. लाईव्हलाच फक्त होतोय, बाकी कशालाच नाही होत. यूट्यूबनं माझं नोटिफिकेशन पाठवते की नाही पाठवते काही कळेना झाले का, तर पूर्णच वॉचिंग माझं बंद व्हायला लागलेलं आहे हळूहळू, काही समजेना झाले. बघा आणखीन थोडा वेळ मी पाहते, मी का तर जास्त वेळ नाही आहे घेणार, अगदी थोडा वेळ लाईव्ह घेणार आहे. वॉचिंग आलं तर थोडंसं चालू ठेवेन पुढं, नाही तर मग बंद करून कामं आहेत भरपूर, जरासं कामं कंप्लीट करायचे आहेत. माझा आवाज येतोय का सांगा जरासं, जे कोण जॉईन झाले त्यांनी. आवाज येत असेल तर हो म्हणा फक्त, म्हणजे मला समजेल आवाज येतोय म्हणून. आवाज येतोय का सांगा. तो जरा आवाज कमी होता तो वाढवलेला आहे बघा, आवाज येतोय का सांगा.
आवाज येतोय का सांगा जरासं, हो म्हणा फक्त.
कुठं ठेवू?
तिथंच ठेवा.
पहिला लय महाग आहे. शाळू पन्नास रुपये किलो आणि अडतीस रुपये किलो.
गहू मग ते तुम्ही म्हटलेलाच बरोबर होतं, मग मापात होतं.
तेहतीसला ते आणला तर अं, सहाशे रुपये वाचते, पाच रुपयाचा फरक. साखरे दिला की तुम्ही?
देते तेच किंवा.
मग तीन रुपये तिला ते माझ्याकडे नाही ते सुट्ट.
आवाज येतोय का सांगा कोणीतरी, हो म्हणा, काहीतरी करा, म्हणजे मला दिसेल इथे काहीतरी. बाबा तुम्ही सांगितलं खरोखर आवाज येतोय म्हणून, म्हणजे बोलायला बरं पडेल. का तर कसं आहे, आवाज आल्याशिवाय तर काय बोल मला समजल्याशिवाय मी बोलणार तर काय. का तर थोडी माहिती हवी आहे, मोनो करायचा आहे चॅनल, त्याच्यासाठी थोडंसं कुणाला काय काय माहिती असेल तर जरा सांगा. रियूज कॉन्टॅक्ट येतोय, दोन वेळा आलेला आहे रियूज कॉन्टॅक्ट. वैभव सुर्वे हाय हाय वैभव दादा, आवाज येतोय का सांगा, आवाज येतोय का सांगा. कशा आहात काकू? मी ठीक आहे. मग चॅनल आहे का? चॅनलच्या मोनो करायच्या रिलेटेडमध्ये म्हणजे त्या संदर्भात जरासं बोलायचं होतं. का तर मलाही जास्त काय माहीत नाही, मी पण नवीनच आहे. माझं चॅनल मोनो करायचं आहे, दोन वेळा दिलेलं आहे, तरीही ते काही रियूजमध्ये आलेलं आहे, त्यामुळे काही समजेना झाले नेमकं काय करायचं आहे ते. नाही काकू, ओके ठीक आहे. माझ्या व्हिडिओ ह्याच्यावरती जाऊन, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघा, आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसे वाटले. मी स्टुडंट आहे काकू.
ए, मी येतो तिथनं, तुला पैसे दे.
ठीक आहे,
जाऊ का?
असू दे. संतोषी शिंदे हाय हाय हाय, बोला संतोषी. लाईव्हवरती स्वागत आहे वैभवचं पण, तुझं पण. प्रशांत बसले नमस्कार नमस्कार. आकाश कोकाटे कशा आहात मा? ठीक आहे. संतोषी शिंदे, कशा आहात? मी ठीक आहे, मस्त आहे. आज जरासं काम भरपूर होतं, वेळ झाला जरासं, लाईव्ह घ्यायला पण खूप वेळ झाला, त्यामुळं म्हटलं तर असं थोडा वेळ तर लाईव्ह घ्यावी का, तर काही व्हिडिओ वगैरे बनवायला वेळ पण नाही आहे. आणि जर असं कोण नवीन चॅनलचे असतील, जर असे ज्यांना माहिती असेल त्यांना कोणीतरी सांगावं की चॅनल मोनोला द्यायचं आहे, परंतु दोन वेळा मला रियूज कॉन्टेंट आलेला आहे. रियूज कॉन्टेंट कसाही करायचा जर कोणाला माहिती असेल तर जरासं सांगा. तुम्ही काय काम करता? आज फेस लाईव्ह घेतली आहे खूप दिवसांनी. मी शिलाईचंच काम करते, फॅशन डिझायनिंगमध्ये माझं काम आहे, त्यामुळे मी त्याच्यातलंच त्या रिलेटेड काम करते घरी आणि त्या रिलेटेडच माझे व्हिडिओ आहेत. किचन कट्टा. हाय हाय रेवाताई, कशा आहात? जेवण वगैरे झालं का? ब्लू करा. हा ओके, करते करते. झालं का बघा ब्लू? रेवाताई ब्लू झालं का बघा. प्रशांत भोसले मला ओळखलं का नाही? नाही ओळखले की आहे विसर, तर असं काय नाही, लक्षात असतं की आहेत तुम्ही येता लाईव्हवर आमच्या, माहिती आहे. हो आला आला आला, झालं की निळं झालं की तुमचं रेवाताई. <laughs> या जेवायला. नाही जेवा जेवा प्रशांत दादा, आम्ही जेवलो. रेवाताई जेवण झालं का? संतोषी शिंदे काय गेलं का काय? संतोषी जेवण वगैरे झालं का नाही? बरं मला कोणीतरी सांगा जरासं रियूज कॉन्टेंटचं काय जरासं विषय जरा मला सांगा. माझं दोन वेळा माझं चॅनल मागालेलं आहे, मला जवळ तीन तीन महिन्याचं मला पडलेलं आहे, काही समजेना झालं आहे की नेमकं रियूज माझ्या व्हिडिओमध्ये कशामुळे आला असेल, कोणी सांगू शकेल का सांगा. आता परत आलं का कंटेंट? नाही ना अजून, आता द्यायचं आहे. परत झालं ना, दोन वेळा झालं ना रेवाताई, आता तिसऱ्याच्या रिस्क घ्यायची नाही आहे जरासं. जर तिसऱ्याच्या रियूज आलं तर चॅनलच डिलीट मारून टाकणार, जाऊन दे तिकडं, काही हे करायचं नाही. तुमच्या डिझाईन छान असतात. हो का, thank you thank you. रेवाताई तुम्हाला प्रशांत भाऊ विचारते बघा जेवण झालं का म्हणून. कदाचित पंखा वगैरे आवाज किंवा संगीताचा आवाज नाही होत आहे. कशाचा पंखा वगैरे काय फॅन वगैरे नाही कशाचा लावलेला ना, संगीताचा आवाज तर नाही आहे कुठल्या ह्याच्यात. फक्त येऊन जाऊन की घराचं काम चालू आहे, ते सेंटरिंगवाल्याचं खॉट कॉट कॉट हातोरा वाजतेला, मग परत धाड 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 त्यांचं काम चालू असतं, तेच तेवढा आवाज कुठल्या तरी एक दोन व्हिडिओमध्ये आहे बस. त्याच्या व्यतिरिक्त काही दुसरा आवाज नाही येतो त्याच्यामध्ये, असं झालेलं आहे. काम चालू असल्यामुळं आवाज हा बारीक आहेच.
कदाचित पंखा वगैरे आवाज किंवा, परंतु ताई आता बरेच व्हिडिओ आपण बघतो मोनो झालेले, यांच्यामध्ये बाहेरचा आवाज खूप असतो. असं नाही आहे की प्रत्येकाचेच व्हिडिओ सगळे क्लिअर आहेत असं नाही. असं झालं. त्यामुळे काय समजेना झाले नेमकं की काय करावं का, रियूज कशामुळं आला असावा, असं काही डोकंच चालेना झालं. आता कुठंही काही व्हिडिओ वगैरे करताना कितीही आपण सायलेंट जरी असलं तरी थोडं तरी आवाज बाहेरचा येतोयच. मग कीर्तिताईंना पण जरा विचारलं होतं तर त्यांच्या पण व्हिडिओमध्ये आहे, त्या म्हटलं नाही एवढा सगळा आवाज नाही क्लिअर निघत नाही. काहीतरी त्याचं हे असणार आहे बघा, सॉफ्टवेअर वगैरे किंवा कुठला तरी असा हे असणार आहे, त्याच्यावर ते एडिटिंग वगैरे करत असणार आहेत, त्याच्यामध्ये ते आवाज वगैरे क्लिअर करता येत असेल, बॅकग्राऊंडचा आवाज थोडासा कमी होत असेल असा अंदाज आहे मला. का तर आपण व्ही एन किंवा इनशॉटवर करतो ना, त्याच्यामध्ये पूर्णपणे बॅकग्राऊंडचा आवाज सगळा नाही हे होत, त्याच्यात थोडा तरी का होईना येतोच, असं होतं. आणि सुरुवातीला जास्त काही माहिती नसते ना, त्यामुळे काही समजत पण नाही. रेवाताई आता तुम्ही तर निदान आता मोकळं झालं आता परीक्षेतनं मुलांच्या, रोज तर व्हिडिओ टाकत जा, म्हणजे कसं होईल जरासं चॅनल तुमचं ग्रो होऊन जाईल ना. प्रशांत भाऊ म्हणतात बाय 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 दादा बाय बाय. बघा तुमची पण कामं असतात ना भरपूर, कधी प्रत्येकालाच वेळ असते असं नाही आहे. संतोष आज काय सुट्टी आहे काय? आज ट्युशनला सुट्टी दिली का ट्युशन आहे चालू? नाही तर ट्युशन चालू असेल तर काय तुझं तुला ट्युशन कर चालू असून दे राहून दे. आणि रेवाताई तुम्ही रोज व्हिडिओ टाका मात्र, रोज डेली टायमिंग चुकवू नका, का तर आम्ही चुका केलेल्या आहेत पहिल्या, आता आपल्याला आणि तुम्ही पण जरासं चालवलेलं आहे पहिलं चॅनल, तर तो माहिती आहे तुम्हाला पण. आता रिटर्न चुका करायच्या नाहीत. आणि मला माझा आता विषय झाला की मला वेळच भेटेना झाला आहे की ते व्हिडिओ बनवायला पण वेळ भेटेना झाला आहे आणि टाकायला पण नाही आहे. आणि एकतर ते रियूजमुळं काही असं मूड हापच झाल्यागत झालेलं आहे, करायची इच्छा पण होईना झाली जास्त करून. म्हणून थोडं थोडं म्हटलं लाईव्ह घ्यायची आणि बघायचं, म्हणून द्यायचं, झालं तर ठीक आहे ओके, नाही झालं तर सरळ चॅनल उडवून टाकायचं आणि होयाचं मोकळं, मग काय करायचं.
परत नव्हतं यायला पाहिजे. होय ना, तेच काही कळेना झाले. आणि मी बरेच जणांना विचारले, बऱ्याच जणांना विचारले. मी मला वाटते ते नित्या के सपोर्टर आहेत ना, त्यांना पण मी माझं चॅनल चेकिंगला दिलं होतं, तर त्यांनी पण रियूज कॉन्टॅक्टचं काहीही सोल्युशन सांगितलेलं नाही आहे बघा. काय करायचं सांगा. आपण बोलू कीर्तिताई बरोबर. हां ते तर झालं. मी कीर्तिताईंना असं फोन करून विचारलेलं पण आहे जरासं की बाबा नेमकं काय कसं रियूज आलं असेल किंवा काय. तर ते पण आता मी काय व्हिडिओ भरपूर डिलीट मारलेले आहेत, त्यामुळे काय असं मला नाही वाटत की होईल का, तर भरपूर डिली व्हिडिओ डिलीट मारले भरपूर. तर मग आता बघूया काय होतंय. आता किती दिवसाचं नाही, तेच की तीन महिन्याचं होतं ना, तेच आता संपेल आता थोड्या दिवसात, आणि मग पुन्हा नंतर मोनाला द्यायचं. दोन वेळा झाले की हो माझं ते. पहिलं आलं तर एका महिन्याचं, पुन्हा आलं तीन महिन्याचं, चार महिने गेले. आणि माझा एक व्हिडिओ इतका व्हायरल झाला आहे, त्याचं इम्प्रेशन रेट आणि ते इतके त्याच्या जोरात आहेत ना की प्रमाणाच्या बाहेर. त्याचं भरपूर माझं पेमेंट पहिलं आलं असतं त्या व्हिडिओमध्येच. एवढं त्याचं हे आहेत माहिती आहे का, सबस्क्रायबर पण त्याला भरपूर आहेत. आणि जो क्लिक करण्याचा रेट आहे किंवा म्हणजे त्याला काय म्हणतात काहीतरी त्याला हे आहे, आणि इम्प्रेशनचा जो रेट आहे तो खूप आहे त्याचा. आणि ते एक लाख नव्वद हजार हे जर झालं तर इतका फास्ट तो व्हिडिओ पळाला होता ना, त्यामुळे त्याचा जो रेट आहे, जो रेट करतो ना यूट्यूब, तो खूप आहे त्याचा. त्यामुळे त्याचं पेमेंट हंड्रेड पर्सेंट झालं असतं माझं. किंवा एखाद्या गाण्यामुळं आलं असेल. अहो खरं ताई मी सगळी गाणी यूट्यूबचीच लावल्यात ना, यूट्यूबच्या गाण्याला पण येतं का सांगा बरं पहिल्यांदा? हे पण मला माहीत नाही आहे. तुम्ही थोडंसं केलंय काम तरी. नका डिलीट करू, करून झालंय आता सगळं. आता थोडेसेच व्हिडिओ राहिलेत, आता काय तवा ते. इतका राग आला होता ना की भयंकर राग आला होता की नेमकं काय करावं काय कळेना. नका डिलीट करू. काळ्या का दिसताय? फिल्टर लावलाय, फिल्टर काळा <laughs> ब्लॅक व्हाईट लावलाय हो जरासं पुराणे जमाने में नव्वदच्या सालात म्हणलं आपण जाऊया चला, म्हणून फिल्टर लावलाय. <laughs> ब्लॅक अँड व्हाईट चांगलं दिसत नाही. कृष्ण धवल, कृष्ण धवल माहिती आहे का? पहिलं सह्याद्री ह्याच्यावर यायचंय, सह्याद्री चॅनल यायचं ना ते, डी डी नॅशनल वगैरे, मराठी चॅनल त्यावेळेला. ब्लॅक कृष्ण धवल, कृष्ण धवल <laughs> असं काहीतरी म्हटलं थीम लावूया आज म्हटलं आपली म्हटलं.
हो येतं ना, त्यामुळे चेक करायचं. खरं चेक कुठं करायचं सांगा. जर येत असेल तर चेक कुठं करायचं सांगा मला. नाही मला मी पुन्हा नंतर तुमच्याबरोबर इन्स्टावर नाही ह्याच्यावर मी बोलते की चेक कुठं करायचं सांगा, म्हणजे का नाही मी जरा हुडकते त्याला की बाबा कुठं त्याचा रियूज आला असं का. तर मला यूट्यूबकडनं ईमेल वगैरे काही असेल आलेलं नाही की हा ह्या व्हिडिओला तुमच्या रियूज आला आहे किंवा ह्या व्हिडिओला आला आहे किंवा काय आलं आहे, असं काही सुद्धा आलेलं नाही आहे. त्यामुळं नेमकं कुठल्या ह्याला आलं आहे काय समजेना. ते जर समजलं असतं तर माझं दुसऱ्याच्या माझं रियूज आलाच नसता, माझं झालं असतं चॅनल त्याच वेळेला. म्हणून की कुठल्या व्हिडिओला आलेला आहे ते. दूरदर्शन चॅनल, हा बरोबर, माझं चुकलं. दूरदर्शन, दूरदर्शनला कृष्ण धवल असं ब्लॅक व्हाईट असायचं ना आपल्या घरात. अहो त्यावेळेला आपण किती लवकर झोपायचं, अलिफ लैला लागायची संध्याकाळची. त्या अलिफ लैला बघायला आम्हाला असं वाटायचं की रात्रीच आम्ही बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत जागा राहिल्या असं वाटायचं, रात्र जाग लागत. त्यावेळेला लहान लहान होतं त्यावेळेला अलिफ लैला यायची ना, आणि ते त्यावेळेला मजा यायची ते बघायला पण. आणि आता रात्रीचं दोन अडीच वाजता झोपते तर असं वाटतं की नाही लय लवकर झालंय. यूट्यूबला सर्च करा रियूज कंटेंट काय होतो. अहो केलं यूट्यूबला सर्च, ते तुम्ही सांगताय तसंच सांगतात, परंतु तो रियूज आलेला हा कुठं शोधायचा हे समजेना झाले नेमकं. आमची माती आमची माणसं, होय होय मस्त होते ते कार्यक्रम. पहिलं ते पहिला जमानाच खूप वेगळा होता. आता काही सगळं खिचडी खिचडी झाले, खिचडी. माझा आवडता कार्यक्रम नाही, आम्ही पण बघत होते, छान होतं आमची माती आमची माणसं. कारण त्यावेळेला दुसरे चॅनलच नव्हते ना जास्त, त्यामुळे माणसं आवडीनं बघायचे. तर आता बघा टी व्ही सुद्धा आता बघणं झालं, ॲडव्हर्टाईज असते, त्यामुळे युट्यूबला युट्यूबला पण ॲड आलीच की स्किप करतातच. आणि यूट्यूब पण त्यांच्या पुढचं हुशार निघाले. आता सगळे व्हिडिओ काय म्हणतात त्या ॲडव्हर्टाईज सगळे स्किप करता येत नाही आहेत. ते त्यांच्यात एक दोन सेकंदाच्या असतातच, असतं सहा सेकंद सात सेकंद असतात, तुम्ही काय स्किप करताय. <laughs> ती पण आपल्या पुढचे आहेत. एवढं फास्ट फास्ट आपलं हे चाललंय सगळं. हो ना, रविवारी फक्त पिक्चर असायचा, संध्याकाळी चार पासून घरकुल भरायचं. <laughs> तेच की टी व्ही पण सगळ्यांच्यात नसायची ना, रामायण वगैरे बघायला. पण ते कृष्णाची एक मा हे मा कृष्णांची एक मालिका रामानंद सागरांची, ती एक स रविवारी सकाळी बघायला. आमच्यात पण टी व्ही नव्हतं, आम्ही दुसऱ्यांच्यात जायचो. शेतकऱ्यांच्या प्रगतीचा साथी. नमस्कार ताई साहेब. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. कशा आहात सांगा.
पहिले दिवसच खूप वेगळे असायचे. आता काही नाही राहिलेलं पहिल्यातलं. दिवस मुलांचा कसा जायचं काही कळायचं नाही. मग आपण झोपायचं कंटाळून येऊन लवकर. आत्ताची मुलं बघा, कामं तर काहीच नसतात. आणि त्यात आता शेती आपल्या इकडं क खूप कमी आहे ना, त्यामुळे शेतात जाणं तर कुठं होतंय. त्यामुळे मुलांना असं काही इंटरनेट वगैरे मोबाईल नसल्यामुळे मुलंही आईवडिलांच्या बरोबर शेतात जायची, तर कामं करायची, शिकायची. तर आम्ही सुद्धा केलेले आहे हो, सगळी कामं केलेत, कुठलं येत नाही असं नाही आहे. परंतु आता आमच्या मुलांना जावं म्हटलं तर हां शेतात जाऊन काय करायचं असं होतंय, काय करणार. हां, गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी. तेच झाले, आठवणीच आहेत. आणि रानमेवा आपण अगदी फ्रेश खाल्लेला आहे सगळा. आंबेसुद्धा चोकून खाणं वगैरे. आणि आत्ता सगळे ते पावडरने पिकवलेलं आणि नको वाटते. परंतु पर्याय नाही, परिस्थितीनुसार सगळं बदलत जाते, जीवन राहणीमान सगळं बदलते. ताई दाजी कुठे आहेत? ना आज आले, काल नाईट होती, आल्यात, परंतु गेल्यात बाहेर, जरासं काम आहे म्हणून गेलेले आहेत. त्यामुळे येतील थोड्या वेळात. जरासं ह्यांचे पैसे द्यायला गेलेले आहेत गौंड्यांचे. आम्ही चाळीत राहायचो आणि आम्ही संध्याकाळी बाहेर टी व्ही लावून अख्खी चाळ अंथरून टाकून पिक्चर बघायचे. हो ना, सगळी रोडला असायची सगळी पहिली. आता बघा कोण रोडला झोपते का? फक्त ती आता फुटपाथवाली जी गरीब लोक आहेत ना तीच तेवढी रोडला दिसतात. ना आपण सर्वसामान्य माणसं सुद्धा अशी रोडला संध्याकाळची सगळी अशी एका वळीनं झोपायची. तर आमच्या तर गंमत झाली होती, आमच्या आम्ही तिघी बहिणी आम्ही सगळे झोपायचो आणि लहान बहिणीच्या ह्याच्यामध्ये ते झोपलेल्या जागेत आमच्या अंथरुणात साप शिरला होता. तेव्हापासून सगळी झोपायची बंद झाली. मला आवडतं शेतकरी जीवन जगायला, असं शेतकऱ्यांच्या ह्याच्यात आहे. मला आठवण झाली की मी जाते माझ्या मामांच्याकडं, शेतातनं जाऊन निवांत फेरी मारून येऊन बरं वाटतं. घरात बसण्यापेक्षा मी डायरेक्ट शेतात जाते, मला खूप भारी वाटते. तर पहिली कामं केलेली आहेत आणि जो फ्रेश वातावरण आहे ते इथं कुठंच नाही. पण किती पैसे मोजले तर तसं वातावरण भेटत नाही. शेतकऱ्याच्या घरचे वेगळंच राहते. जेवण केले का? हो बनवलंय जेवण, कर जेवायचं ते जरा नाईट काल आले सकाळी, ते जरा कामं चालली होती तर तेच बंधुराजांच्या घरांची वास्तुशांती झाल्या, त्यामुळं आमच्या घरात साहित्य होतं ते जरासं सकाळचं चाललं होतं शिफ्टिंग, तिकडं जरासं साहित्य इथे ठेवलेलं घेऊन गेले, ते जरा घरातली साफसफाई करत बसल्यामुळे जरा वेळ झाला आज. रूम मालक जाम भारी होते, <laughs> कधी जाणवून नाही दिलं मालक असल्यासारखं. हो ना, तेच की पहिले दिवसच खूप वेगळे होते हो. मुलं कुठं दिवसभर खेळतात काय करतात कोण चौकशी करत नव्हतं काय नव्हतं. आता मुलांना पाच मिनिटं म्हटलं तर आपण असं डोळ्या नजरेच्या करू शकत नाही, इतकं वातावरण बाहेर खराब आहे.
आणि खूप बिकट अवस्था आहे आता. पहिले दिवस खूप छान होते, आता तसं काहीच राहिलं नाही. बरं ताई, लाईव्ह तुम्ही घेताय का नाही घेताय सांगा. काय अहो जरासं घेत जावा की. हे तितकंच खरं आहे की गेले दिवस पुन्हा कधीच येणार नाहीत, पण खरं आनंद तेव्हाच होतो. अगदी बरोबर आहे. खरंच खूप आयुष्य आम्ही सुद्धा वाटते की खूप भारी आपण जगलोय आणि आपण सगळं सगळं बघितले. आपण ते पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे, चार आणे, पन्नास पैसे, आपण ते त्यावेळेला सात रुपये आठ रुपये लिटर दूध, चिकन मटन तर अगदी आपण वीस रुपये पंचवीस रुपये किलोच्या दराच्या ह्याच्या ह्याच्यात त्यावेळेला ते आपण हे केलेले दिवस होते. सगळं बघितलं आपण, कोरोना बघितला, परत वाढती महागाई बघितली, किती म्हणजे बदल झाले, सगळ्या नोटा बंद झालेल्या बघितल्या आपण. शॉर्ट व्हिडिओ टाकला पण व्हायरल होईना. टाक नाही, शॉर्ट जरी टाकला असेल तर काय करा माहित आहे का, रोज टाका टायमिंगवर, रोज टायमिंग पकडा. शॉर्ट तरी रोज टायमिंगवर टाका तुम्ही. तुम्ही आता चूक काय करू नका, आम्ही जसं केलं तसं ताई तुम्ही काय करू नका. रोज एक शॉर्ट टाका टायमिंगला आणि तुमचा व्हिडिओ पण हे करा, होतंय व्हायरल. रोज टायमिंग चुकवू नका. असं टायमिंग चुकलं की हे वरड होते. आता बघा लाईव्हचं सुद्धा टायमिंग अजिबात चुकवायचं नाही. टायमिंग हे होतं ना, जरासं जास्त हे झालं का नाही मग अदर टायमिंगला घेतलं तरी सुद्धा ते व्हायरल होतं, परंतु सुरुवातीला टायमिंग अजिबात चुकवायचं नाही. माझ्याकडे अजून पाच पैसे आणि दहा पैसे वीस पैसे आहेत. खरंच काय व्हिडिओ बनवा ना, गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी करून त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ छान बनेल शॉर्टचा, तुमच्याकडे जे पैसे आहेत त्याच्याकडनं. हो ना, ओके. नाही खरोखर त्याचा व्हिडिओ बनवा जुन्या पैशांचा. आणि त्याला त तसंच ते हे थंबनेल वगैरे हे असं म्हणतात ना, हे शॉर्टला पण देतो ना आपण, गेल्या त्या आठ गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी, असं करूनच त्याला ते हे करा. तुमच्याकडे जे पैसे आहेत त्याचा एक शॉर्ट बनवा आणि टाका. होतं काही ना काही एक हे पकडायचं ना हे करायचं. या जेवायला दाजी कुठे गेलेले आहेत? आहे हो, तेच घराचं काम चालू आहे, जरा गौंड्यांचं पेमेंट करायचं होतं, ते पेमेंट करायला गेलेले आहेत, येतील. हो हो, नाही असंच काहीतरी रेवाताई तुम्ही टाकत राहा रोज एक शॉट, कशावर ना कशावर तर बनवा आणि टाका, होतंय. ते परवाचा कोथिंबीरीचा पण शॉट भारी वाटला.
अहो सब कमी आहेत. होतंय हो, होतंय होतंय. आता माझे तर कुठं आहेत ते माझे तर आता सब किती आहेत? स सब खूप कमी आहेत ना आणि फेसमध्ये आल्याशिवाय सब जास्त वाढत नाहीत. असा विषय आहे. म्हणून नाही घेतलाय. अहो आम्ही येतोयच की एक दोन तीन मेंबर सुरुवातीला आले तर बास आहेत ना. बाकीचे पुन्हा नंतर हळूहळू ऑटोमॅटिक वाढत राहतील. आता माझ्या तरी बघायला लागलो किती आहे सांगा बरं. असंच आहे ना. आता पहिले ज्या वेळेला माझं कंटिन्यू चालू होतं त्यावेळेला अडीचशे तीनशे लाईव्हवर यायची तर. परंतु आता सगळा प्रॉब्लेम झाला बघा आता माझं वॉचिंग किती आहे. बरं बरं बनवते मी नवीन आहे लाईव्हवर. नाही तुम्ही जुनेच आहात की हो प्रशांत भाऊ. बरं चला सगळ्यांनाच बाय. आवरते माझं पण काम आहे. थोडा वेळच घ्यायची म्हटलं तर अर्धा तास झाला गप्पा. पुन्हा नंतर न भेटू. बाय रेवाताई, बाय प्रशांत भाऊ.